दसरा दिवाळीचं औचित्य साधून अशोक मिलच्या वतीनं ग्राहकांसाठी विशेष ऑफर देण्यात आली आहे. या अंतर्गत पाच ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान Kolhapur आतील शिवाजी रोडवरील दुकानातून प्रत्येक तासाला ग्राहकांना सिल्क साडी फ्री दिली जाणार आहे. देशभरातील सहा ठिकाणच्या मिलमध्ये तयार झालेलं कापड आणि साड्या थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याच्या निर्णयामुळे ग्राहकांना या ऑफरचा मोठा फायदा होतोय. परिणामी ग्राहकांना स्वस्त कपडे, साड्या आणि कुर्तीज उपलब्ध होत आहेत.
राज्यभरात प्रसिद्ध झालेल्या अशोक मिलनं उत्पादित केलेल्या साड्या, कुर्तीज, ड्रेस मटेरियलचं सर्व साहित्य थेट ग्राहकांना उपलब्ध करून दिलं जात आहे. वितरकांची साखळी तोडून थेट ग्राहकांना दर्जेदार कपडे उपलब्ध करून देत असल्यामुळं ग्राहकांना माफक दरात दर्जेदार कपडे मिळत आहेत. अशोक मिलच्या सुरत, महू, बनारस, अहमदाबाद, मुंबई, बेंगलोर या ठिकाणी स्वतःच्या मिल आहेत. त्यातून Kolhapur, इचलकरंजी, पेठवडगाव, इस्लामपूर इथल्या ग्राहकांना साड्या, कपडे, ड्रेस मटेरियल आणि ड्रेसेस खरेदी करता येतील. तसंच silk sari, designer premier collection, नववधूचे कपडे, suiting, shirting, kurtis, two piece, three piece, लहान मुलांचे कपडे आणि लग्नजथ्याची खरेदी अत्यंत माफक दरात करता येणार आहे. यासोबतच दसरा दिवाळीसाठी पाच ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान खरेदीवर विशेष ऑफर देण्यात आली आहे. शिवाजी रोड इथल्या दुकानात प्रत्येक तासाला ग्राहकांना सिल्क साडी फ्री दिली जाणार आहे. दिवाळीसाठी लागणाऱ्या डिझायनर, फॅन्सी, काठपदराच्या प्रिंटेड कॅटलॉग साड्यांसह नववधूचा खास शालू, घागरा चोलीची व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे दर तासाला सिल्क साडी जिंकण्यासाठी आणि माफक दरात कपडे खरेदी करण्यासाठी अशोक मिलच्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे.